नमस्कार मैत्रिणींनो, हे बघा आपण मोड आलेली मटकी जी आहे ती कशा पद्धतीने बनवायची आहे ती बघूया. आता याला आपण मिक्स घेतलेला आहे हरभरे, बटाणे आणि मटकी. तर यामध्ये आपल्याला पाणी घालून 2 ते 3 पाण्याने आपल्याला ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे. हे बघा, आता याला मोड आलेली आहे तर आपण खूप जास्त नाही धुवायची, व्यवस्थित आपल्याला हलकंसं पाणी याचं काढून परत दुसऱ्या पाण्याने धुवून घ्यायचे आहे. आणि नंतर आपल्याला या तिसऱ्या पाण्याने ज्यावेळेस स्वच्छ होतं त्यावेळेस आपण मटकी जी आहे ती कुकरला लावून देणार आहोत. आता कुकरला लावल्यानंतर त्याला आपण 2 शिट्ट्या करून घेणार आहोत. आता 2 शिट्ट्या झाल्यानंतर आपली मटकी व्यवस्थित शिजली गेलेली आहे. आता हे बघा, कढई ठेवलेली आहे आपण गरम करण्यासाठी. आता कढई गरम झाल्यानंतर त्यामध्ये थोडंसं तेल घालून घ्यायचे. तेल घातल्यानंतर जिरे आणि मोहरी घालायची. जिरे मोहरी थोडीशी तडतडली की त्यामध्ये आपण घालणार आहोत थोडीशी मटकी. कारण काय होतं, मसाले जर लगेच घातले तर आपले मसाले जे आहे ते काय होतात, करपले जातात. तर त्यासाठी काय करायचं, थोडीशी मटकी घालून घ्यायची. मटकी घातल्यानंतर त्यामध्ये घालायची आपल्याला हळद, चवीनुसार तिखट घालायचं आहे. मसाले आपल्या आवडीनुसार आपण वापरू शकतो. आता यामध्ये आपण हळद तिखट घातलेलं आहे, धणेपूड घालायचे आहे 1 चमचा आणि ते व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर व्यवस्थित मिक्स केल्यानंतर हे बघा, व्यवस्थित आपण याला फ्राय करून घेणार आहोत. आणि चवीनुसार यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, मीठ घालून घ्यायचं आहे. आता मीठ घातल्यानंतर जसं आपण कोरडी जर पाहिजे असेल तर अशा पद्धतीने आपण कोरडी मटकी जी आहे ती करून खाऊ शकतो. आता यामध्ये थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे आणि व्यवस्थित आपल्याला ही फ्राय करून घ्यायची आहे. आता आपण उकडलेली असल्यामुळे आपण फक्त 2 ते 3 मिनटं याला व्यवस्थित आपली चांगली फ्राय करून घेणार आहोत आणि एका डिशमध्ये आपण काढून घ्यायची. तर ही फक्त आपण दुपारच्या जेवणामध्ये पौष्टिक म्हणून दही आणि मटकीही खाऊ शकतो. आता जर तुम्हाला कोरडी मटकी जर आवडत नसेल तर त्याच कढईमध्ये जसं मी मटकी काढून घेतली पहिली, त्याच कढईमध्ये थोडंसं तेल घातलं आहे, थोडेसे लसूण घातलेलं आहे. लसूण आपण थोडासा चिरून घातलेला आहे, ठेचून पण घालू शकतो. यामध्ये आपल्याला जिरे मोहरी घालायची. आता जिरे मोहरी घातल्यानंतर एक छोटा कांदा आपण यामध्ये चिरून घातलेला आहे. हे बघा, कांदा आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. कांदा व्यवस्थित थोडासा हलकासा कलर बदलेपर्यंत आपल्याला याला परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत एक टोमॅटो चिरलेला आहे बारीक, तो टोमॅटो पण यामध्ये आपल्याला घालून घ्यायचा. आता यामध्ये खाली कधी कधी थोडंसं लागलं जातं, तर त्यावेळेस काय करायचं, थोडंसं मटकीचं जे पाणी असतं तेच यामध्ये थोडंसं घालायचं, म्हणजे जेणेकरून खाली आपले कांदा आणि टोमॅटो लागणार नाही. हे व्यवस्थित आपल्याला चांगल्या पद्धतीने परतून घ्यायचं आहे. आता कांदा टोमॅटो आपले व्यवस्थित परतल्यानंतर यामध्ये आपण थोडासा गरम मसाला घातलेला आहे, धणेपूड घातलेली आहे, लाल तिखट घालायचे, थोडीशी हळद घालायची आणि जिरेपूड जी आहे ती थोडीशी घालायची आहे. हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे बघा, हे व्यवस्थित सगळं मिक्स केल्यानंतर यामध्ये आपण उकडलेली जी मटकी आहे ती घालून घ्यायची. आता उकडलेली मटकी पूर्णपणे व्यवस्थित घालून घेतल्यानंतर त्यामध्ये मटकी उकडलेलं जे पाणी असतं ते पण त्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि थोडंसं मीठ घालून घ्यायचं. चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. आता हे पाणी आपण वरचं वापरलेलं नाही, जे मटकी उकडताना पाणी जे वापरलेलं होतं तेच पाणी आपण वापरलेलं आहे. आणि त्यामध्ये आपल्याला थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आणि व्यवस्थित आपल्याला हे परतून घ्यायचं. मटकी उकडल्यामुळं आपल्याला ती जास्त शिजवायची गरज पडत नाही. आता हे बघा, एक छोटीशी उकळी आल्यानंतर आपण गॅस बंद करणार आहोत. आपली मटकी जी आहे थोडीशी रशाची भाजी पाहिजे असेल तर अशा पद्धतीने आपण करू शकतो.